याचा निकाल बाकी आहे. सुप्रीम कोर्टात म्हणजे सर्वोच्च न्यायालयात अजूनही सुनावणी सुरू आहे की शिवसेना शिंदेंची की उद्धव ठाकरेंची, तसंच राष्ट्रवादी बाळ शरद पवारांची का Ajit पवारांची. मात्र तत्पूर्वीच तुमच्याच मंत्रिमंडळातील मंत्री चंद्रकांत पाटील यांनी असं म्हटलंय की शिवसेना ही ठाकरेंची आहे आणि राष्ट्रवादी ही शरद पवारांची आहे.
चंद्रकांत पाटील साहेबांना असं म्हणायचं असेल की शिवसेनेची स्थापना ही बाळासाहेब ठाकरेंनी केलेली आहे, राष्ट्रवादीची स्थापना ही शरद पवार साहेबांनी केलेली आहे, म्हणून ते तसे बोलले असतील. परंतु त्यांनी स्थापना जरी बाळासाहेबांनी केली होती, पण बाळासाहेबांचे विचार उद्धव साहेबांनी सोडल्यामुळे आता बाळासाहेबांच्या नावाची शिवसेना, ज्याची मान्यता निवडणूक आयोगाने आम्हाला दिली, धनुष्यबाण पण दिला आणि शिवसेना पक्ष पण दिला.
करत असतील, पण सत्ताधारी पक्ष जसं तुम्ही स्वतःही मागणी केली तरीही निवडणूक आयोग ही नावं काढत नाही. काय कारण असेल, त्याचा फायदा कुणाला असेल?
याचा फायदा महाविकास आघाडीलाच होणार आहे, कारण ही नावं त्यांच्या काळातली आहेत आणि काही विशिष्ट समाजाची नावं आहेत जे त्यांचे परंपरागत मतदान त्या ठिकाणचे आहेत. आणि म्हणून निवडणूक आयोगाने त्यांचं आंदोलन राजकीयदृष्ट्या बघू नये किंवा आमचा देखील राजकीयदृष्ट्या बघू नये. निवडणूक आयोगाचं कर्तव्य, त्यांचा धर्म आहे की अशा प्रकारचे नावं त्यांनी काढले पाहिजे आणि ते काढावे.
विरोधी पक्षनेते विरोधी पक्षांनी आणि त्यातल्या त्यात मनसेने निवडणूक आयोगाविरोधात मोर्चा काढला. जी मागणी तुम्ही करत होते तीच मागणी आता विरोधक करत आहेत.
बघा, मी जी मागणी केली की वीस पंचवीस वर्षापासून मतदार यादीमध्ये जी दुबार नावं आहेत किंवा वीस पंचवीस वर्षापासून जी नावं मृत्यू झालेली आहेत ती नावं वारंवार मध्ये यादीमध्ये येतात आणि त्याच्या नावावर बोगस मतदान केलं जातं. आता विरोधी पक्षाला वाटतं की ही सरकारची चाल आहे, पण हे सरकारचा विषय नाही आहे. ही नावं वीस वर्षापासूनची आहेत आणि जास्तीत जास्त जी नावं आहेत ती काँग्रेसला मतदान करणारी नावं त्याच्यामध्ये डबलची आहेत आणि ती त्या मागच्या काळातली आहेत. म्हणजे याच्यामुळे सरकारमुळे ही नावं आहेत असं म्हणणं त्यांचा चुकीचा विषय आहे. पण ही नावं निवडणूक आयोग का काढत नाही हा माझा आजही प्रश्न त्यांना आहे. कारण शेवटी मतदार यादी मृत्यू झाला माणूस गेला पाहिजे. एक व्यक्ती पाच पाच ठिकाणी मतदान करतो, चार चार ठिकाणी त्याची नावं आहेत, मग निवडणूक आयोग हे का काढत नाही? का तो विरोधकांना आरोप करायला संधी त्या ठिकाणी देतो?
नाही, पण
फोडून काढा. महाराष्ट्रामध्ये एकेका लोकसभेला लाखाच्या जवळपास मतदान आहे, तुम्ही किती लोकांना मारणार आहे? आणि आज त्याला मारलं तर काय पुढच्या निवडणुकीत तो मतदान करणार नाही? मा मारहाण करून या लोकांना काढणं हे म्हणजे त्याला काय बौद्धिक दिवाळखोरीचं लक्षण आहे. ज्या वेळेला तुम्हाला संविधानिक अधिकार आहे त्याला मतदान काढायचा, उद्या तुम्ही यांना मारामार करायला असाल, कोणाचा मृत्यू झाला की आयुष्यभर तो जेलमध्ये, त्याला मतदानाचा अधिकार पण राहणार नाही. म्हणजे हे काय ऑप्शन आहे का की म बोगस मतदानाला मारा काढून तुम्ही बोगस कराल, त्याला कायदेशीर कारवाई केली पाहिजे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी, एकमेव.